भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार. अरे तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणारा या महायुती सरकारचा, अरे मेगा इंजिनिअरिंगच्या माध्यमातून तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, अरे भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, अरे मेगा इंजिनिअरिंगच्या माध्यमातून भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, अरे भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार.
सोडला का? सोडला का? सांगतो तेव्हा सोडत नाही, आता सोडतो. हो सर, खाली बसा. हो सर.
उपाशी शेतकरी उपाशी, मेगा इंजिनिअरिंग तुपाशी, मेगा इंजिनिअरिंग तुपाशी, मेगा इंजिनिअरिंग उपाशी, मेगा इंजिनिअरिंग उपाशी, मेगा इंजिनिअरिंग तुपाशी.
अरे
भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, अरे कंत्राटदार अपमान करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, नाना पटोलेंना सस्पेंड करणाऱ्या सरकारचा, नाना पटोलेंना सस्पेंड करणाऱ्या सरकारचा,
तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा,
काम करा, अरे हळू कर.
इंजिनिअरिंगला पाठीशी घालणाऱ्या.
आपण जर पाहिलं, महाविकास आघाडीच्या माध्यमातून सरकार विरोधात आंदोलन छेडण्यात आलेलं आहे.
अरे भ्रष्टाचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार, अरे तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, तीन हजार कोटीचा भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा.
लाडक्या कंत्राटदार लाडका कंत्राटदार मेगा इंजिनिअरिंग असा बॅनर आपण जर पाहिलं या विरोधकांच्या हातात आहे. तीन हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आपण जर पाहिलं तर या विरोधकांच्या माध्यमातून थेट सरकारवरती जो आहे तो करण्यात येत आहे. जनतेच्या पैशा जनतेच्या पैशांची जी आहे ती पूर्ण वाट लावून ठेवली असा आरोप थेट या विरोधकांच्या माध्यमातून केला जात आहे.
अरे मेगा इंजिनिअरिंगचे लाभार्थी कोण? शिंदे फडणवीस, शिंदे फडणवीस. मेगा इंजिनिअरिंगचे लाभार्थी कोण? मेगा इंजिनिअरिंगचे लाभार्थी कोण? मेगा इंजिनिअरिंगचे लाभार्थी कोण?
अरे मेघा इंजिनिअरिंगचे लाभार्थी कोण?
वारंवार विरोधकांच्या माध्यमातून आंदोलनं केली जात होती आणि आता आपण जर पाहिलं कंत्राटदारांविरोधात एकंदरीत लाडका कंत्राटदार अशा आशयाचा बॅनर घेऊन मेघा इंजिनिअरिंग यांच्या विरोधात आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सर्व विरोधक जे ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून
मागे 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 मागे. अरे साहेबांच्या अंगावर येणार. हे पहा, ज्या पद्धतीनं मागच्या काळात सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलं होतं, मेघा इंजिनिअरिंग आणि एल अँड टीचं जे टेंडर होतं,
अरे हळू, लवकर पटापट, आम्हाला जायचं.
मेघा इंजिनिअरिंग आणि एल अँड टीच्या टेंडरच्या मध्ये तीन हजार कोटी रुपयाचं जास्तीचं असलेलं टेंडर या महायुती सरकारनं मंजूर केलेलं होतं आहे. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर या सरकारच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाला. या सरकारला हे टेंडर मागे घ्यावं लागलं. या टेंडरमध्ये तीन हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. मेघा इंजिनिअरिंग कंपनी ही कंपनी भारतीय जनता पार्टीला सगळ्यात मोठे इलेक्ट्रो बॉन्ड देणारी कंपनी आहे. जाणीवपूर्वक या कंपनीला टेंडर हे स्पष्ट होतं. पण या टेंडरमध्ये तीन आहे. महाराष्ट्राच्या विरुद्ध आम्ही रस्त्यावर.